भोगी म्हणजे काय, भोगी साजरी कशी करायची व साहित्य काय लागणार आहे, त्याचबरोबर भोगविड्याचे महत्त्व, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला आता आपण माहितीला सुरुवात करूयात. नवीन वर्षाचा सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांत आणि संक्रांतीचा पहिला दिवस साजरा करतात तो म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत व त्यानंतर असते किंक्रांत. महाराष्ट्रामध्ये भोगी या सणाला विशेष असे महत्त्व आहे. तर भोगी हा सण 14 जानेवारी 2023 रोजी साजरा करण्यात येणार असून मुख्यतः सण सकाळी साजरा केला जातो. भोगी या सणाला भोगीची भाजी करून खाल्ली जाते व इतरांनाही दिली जाते. भोगी म्हणजे आनंद घेणारा व देणारा दिवस. आपण सर्वांनी आनंदी राहून व इतरांच्या आनंदामध्ये सहभागी होऊन हा सण साजरा करत असतात. भोगी सणाचा अर्थ असा आहे. तसेच दुसरा अर्थ असा की भोगी म्हणजे भोग. आपण देवाला जेवण्यापूर्वी नैवेद्य दाखवतो त्याला भोग असे म्हणतात. भोगी सण कसा साजरा केला जातो? तर भोगी या सणाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन कपडे घालून विविध अलंकार परिधान करून दाराभोवती छान सुंदर रांगोळी काढावी. या सणाच्या दिवशी इंद्राची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवाने पृथ्वीवर खूप सारे पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केली जाते असे म्हणतात. पीक वर्षानुवर्षे यावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना करतात. सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला प्रार्थना करतात. काही राज्यांमध्ये तर लहान होळी पेटवून यामध्ये वस्तूंची आहुती दिली जाते. जानेवारी महिन्यात सर्व प्रकारच्या भाज्या व सर्व पीक बहरलेले असते, त्यामुळे भोगीच्या निमित्ताने भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी खाऊन उबदार प्रेमाचा अनुभव सर्वच जण घेत असतात. भोगीची भाजी बनवण्याची वेगवेगळी पद्धत वेगवेगळ्या ठिकाणी असते. विशेषतः भोगीची भाजी महाराष्ट्रातच बनवली जाते. तर भोगीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य काय आहे ते आपण बघूयात. बोर, पेरू, ऊस, शेंगदाणे, हरभरे, पावटा, गाजर, कांद्याची पात किंवा कांदा, वांगे, घेवडा, वाटाणा, फ्लॉवर, त्यानंतर तीळ, खोबरे, जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, गरम मसाला, गोड मसाला, तिखट आणि चवीनुसार मीठ, हे सर्व साहित्य टाकून भोगीची भाजी तयार करावी व त्याचसोबत तीळ लावून बाजरीची भाकरी तयार करतात आणि खिचडी देखील बनवतात. भोगीच्या दिवशी महिलांनी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, कुंकू थोडेसे, त्यानंतर थोडेसे तीळ टाकून तिळाचे उटणे करून त्याने आंघोळ करावी. त्यानंतर एका ताईंची कमेंट होती की मला भोगविड्याविषयी देखील माहिती सांगा, तर मी यामध्ये थोडक्यात भोगविड्याची देखील माहिती सांगणार आहे. भोगविडा हा सुरुवातीचे 5 वर्ष आमच्याकडे करत नाहीत, तर 5 वर्ष ताटाने वाण असते व त्यानंतर सुगड्याचे वाण दिले जाते. त्याचबरोबर कोणी आपल्याला भोगविडा दिला असेल त्यानंतरच्या वर्षीपासून भोगविडे द्यायला सुरुवात करतात. तर भोगविडे हे 7 बनवायचे असतात.
तर 7 पानाचा एक विडा बनवायचा, त्यामध्ये 7 सुपाऱ्या, हळद, कुंकू, थोडेसे तीळ आणि गूळ टाकायचे असते व त्याला दोऱ्याने सुतवायचे असते. असे 7 भोगविडे बनवायचे असतात. त्यापैकी एक भोगविडा देवाजवळ, एक तुळशीजवळ व 5 भोगविडे 5 सुवासिनींना दिले जातात. भोगविडा हा भोगीच्या दिवशी संध्याकाळी बायकांना हळदी कुंकाला बोलवून दिला जातो. तर भोगीविषयी आणि भोगविड्याविषयी तुम्हाला माहिती मिळालीच आहे. त्याचबरोबर संक्रांतीविषयी सुगडेचे वाण कसे करावे, संक्रांतीचे महत्त्व, मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर अजून खूप सारे संक्रांतीविषयी व्हिडिओ मी बनवलेले आहेत. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तर जाऊन नक्की भेट द्या. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.